हा मसाला तयार आहे. बघा किती रंग अगदी सुंदर आलाय आणि चव अगदी अप्रतिम लागते हा मसाल्याची, त्यामुळे bharla dodka पण अगदी भारी लागतो चवीला. गावरान पद्धतीने बनवलं अगदी चमचमीत, रसरशीत आणि रस्सेदार हे भरलं दोडकं खाण्यासाठी तयार आहे. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गजने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अगदी झणझणीत आणि चमचमीत bharla dodka बनवून दाखवणार आहे. एक स्पेशल असा मसाला तयार करून, वाटण तयार करून तुम्हाला असं झणझणीत दोडका भरून दाखवणार आहे. म्हणजे दोडका न खाण्यात देखील आवडीन खातील अशी आजची रेसिपी आहे. करायला अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला एकदम मस्त चमचमीत लागते, सगळ्यांना आवडणारच. तर आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणार आपण साहित्य बघूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे हे बघा मी दोडका घेतला, असा ताजा दोडका घ्यायचा, मस्त अगदी हिरवागार दोडका घ्यायचा आणि दोडका पुन्हा एकदम बारीक असा पातळ घ्यायचा नाही, लांब असा, असा मध्यम आकाराचा घ्यायचा, थोडा जाड असा, म्हणजे त्यामध्ये आतमध्ये मसाला वाटण छान असं भरता यायला हवं असा आपल्याला हा दोडका घ्यायचा आहे. आता आपण भरला दोडक्यासाठी लागणारा मसाला म्हणजेच वाटणाचं साहित्य बघूया. इथे सगळ्यात पहिल्यांदा भाजलेले शेंगदाणे घेतलेत एक वाटी. हे बघा असे आपल्याला हे शेंगदाणे असे भाजून घ्यायचे आहेत. मी इथे सालीसकट घेतले, तुम्ही साल काढला तरीही चालेल. त्यानंतर एक वाटी भाजलेलं सुकं खोबरं घ्यायचंय. सुकं खोबरं पण बघा इथे मी असं भाजून घेतलंय. त्यानंतर ते 12 ते 14 अशा लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 2 तुकडे आल्याचे, एक मिरची, त्यानंतर कोथिंबीर घेतली आहे, एक चमचा असा गरम मसाला घेतलाय, अर्धा चमचा अशी हळद आणि 3 चमचे घरगुती लाल मसाला घेतलाय. 2 मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतले आहेत आणि 2 खडे असे गुळाचे घेतले आहेत. तेल, मीठ आणि पाणी एवढंच साहित्य. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण bharla dodka बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी असं मिक्सरचं भांडं घेतलंय. असं जास्त काही मेहनत पण नाही, हा जास्त अशी भांडी पण लागणार नाही, म्हणजे एकाच भांड्यात आपण मिक्सरमध्ये सगळं फिरवून घ्यायचं, मसाला तयार करून घ्यायचा, नंतर दोडक्यामध्ये असं भरायचा आणि नंतर शिजवत ठेवायचं. एकदम साधी सोपी अशी प्रोसेस आहे. ह्या मिक्सरच्या भांड्यात आपण घेऊया भाजलेले शेंगदाणे, त्यानंतर भाजलेलं सुकं खोबरं, असे सगळे जिन्नस असे एकत्र करायचे एकदाच. त्यानंतर कोथिंबीर अशी जरा मोडून टाकायची, मिरची, आल्याचे तुकडे, आणि लसणीच्या पाकळ्या. त्यानंतर ह्यातच आपल्याला टाकायचा आहे घरगुती लाल मसाला, गरम मसाला आणि हळद. सगळे जिन्नस टाकले की आता आपल्याला ह्यातच मीठ टाकायचंय. म्हणजे सगळ्या दोडक्याला व्यवस्थित असं मीठ लागतं, चवीपुरता मीठ. मिक्सरचं झाकण लावते आणि न पाणी टाकता आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरला एकदम बारीक असे फिरवून घ्यायचे आहेत. असं आपल्याला हे सुक्कच बारीक फिरवून घेऊया. इथे मी हा मसाला तयार करून घेतलाय. हा मसाला तयार आहे. बघा किती रंग अगदी सुंदर आलाय आणि चव अगदी अप्रतिम लागते हा मसाल्याची, त्यामुळे bharla dodka पण अगदी भारी लागतो चवीला. आता आपण दोडक्याच्या साली काढून घेऊया, त्याच्यात मसाला भरायचा आणि शिजवायचा. रेसिपी तयार. अशा वरच्या वरच्या आपल्याला साली काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, असं आपल्याला या दोडक्याची साल म्हणजेच वरच्या वरच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. आता आपण हे कापून घेऊया. देठाचा भाग असा कापून घ्यायचा आणि हे बघा आपल्याला असं एवढे एवढे काप करून घ्यायचे आहेत. हे बघा एवढे असे, म्हणजे आतपर्यंत छान असा मसाला मग कापून असा भरता येतो. असे एवढे तुकडे केलात ना की dodka खायला पण खूप छान लागतो. 3 दोडके इथे मी साली काढून असे एवढे एवढे तुकडे करून घेतले आहेत. आता आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत. म्हणजे बघा मधोमध आपल्याला असे 2 भाग करायचे आहेत. हे बघा असे एकदम पण असे कडेवरती कापायचे नाही आता, मग 2 असे तुकडे होतील. असे एवढ्या अंतरावर आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत. हे बघा असं, आणि परत एकदा अशी चीर पाडायची. हे बघा असं, म्हणजे आतपर्यंत अगदी व्यवस्थित आपल्याला हा मसाला भरता येतो. असे आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत. सर्व दोडक्यांचे इथे मी असे काप करून घेतलेले आहेत. आता आपण या दोडक्यांमध्ये मसाला भरून घेऊया. हा मसाला हा आपल्याला हाताने चांगला असा एकजीव करून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे आणि गुठळ्या वगैरे असेल त्या मोडून घ्यायच्या.
मसाला इथे मी मिक्स करून घेतलाय. आता आपल्याला दोडक्यामध्ये असा मसाला भरायचा आहे. हे बघा, अशा हलक्या हाताने भरायचा म्हणजे दोडकी तुटता कामा नये. असा व्यवस्थित हाताने आतपर्यंत असा ह्याच्यात मसाला भरून घ्यायचा. हे बघा, असं सगळ्या बाजून व्यवस्थित आपण हा मसाला असा भरून घेऊया. आणि असा मसाला ह्याच्यात भरला की हातांना आपल्याला असं दाबायचंय, म्हणजे त्यातून नंतर ते शिजवताना त्यातून मसाला असा बाहेर पडणार नाही, म्हणून हाताने आपल्याला असं व्यवस्थित दाबायचंय. असं आपल्याला हे भरून घ्यायचंय. लहान मुलं कसे दोडका आवडीन खात नाहीत ना, आणि काही वेळेला कसं मोठ्यांना पण आवडत नाही दोडका. दोडक्याची भाजी आपण बनवतो कांदा टोमॅटोवरची, ती आवडत नाही ना, तर काहीतरी असा मसाला दोडका म्हणजे भरला मसाला दोडका बनवून बघा, अगदी भारी लागतो चवीला, आवडीन खातील मुलं पण आणि मोठं पण. असं ह्याच पद्धतीने इथे मी सर्व दोडका असे दोडक्याचे कापमध्ये हा मसाला भरून घेते. आणि एक तुम्हाला सांगते, हा मसाला आहे ना, तुम्हाला समजा दुसऱ्या दिवशी घाई असेल, सकाळी झटपट बनवायचा असेल तर हा मसाला तुम्ही आदल्या दिवशी बनवून असा फ्रीजमध्ये पण ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी असा हा bharla dodka बनवायचा, अगदी झटपट तयार होतो, वेळ लागत नाही. इथे मी सर्व दोडक्यांमध्ये असा व्यवस्थित मसाला भरून घेतलेला आहे आणि हा शिल्लक राहिलेला मसाला सर्व दोडके मी व्यवस्थित अशी भरून घेतलेली आहेत. आणि इथे हा शिल्लक राहिलेला मसाला, असा हा मसाला ना थोडा हा शिल्लक राहिलाच पाहिजे, म्हणजे थोडा आपण हा ठेवायचाच, कारण मगच ती भरला दोडक्याची अशी छान अशी ग्रेव्ही तयार होती, मस्त अशी रसरशीत रस्सेदार bharla dodka तयार होतो, मगच ती अशी भाकरीबरोबर खायला एकदम भारी लागतात हा. त्यामुळे थोडा मसाला आपण हा शिल्लक ठेवायचाच. सर्व तयारी आपली झालेली आहे, आता आपण फोडणी देऊया. कढई ठेवली आहे तापत, कढईत आपण सगळ्यात पहिल्यांदा तेल ओतूया. तेल तापलंय, सगळ्यात पहिल्यांदा आपण कांदा टाकूया आणि आपल्याला हा कांदा चांगला असा नरम करून घ्यायचा आहे. कांदा ना आपण असा भरल्या मसाल्यामध्ये टाकायचा नाही, म्हणजे मसाल्यामध्ये टाकायचा नाही, असा फोडणीत टाकायचा, खूप छान चव लागते. कांदा इथे मी नरम करून घेतलाय. आता आपल्याला याच्यात दोडकं टाकायचं.
सर्व दोडकी अशी व्यवस्थित मी अशी लावून घेतली आहेत, म्हणून आपण अशी पसरट कढई घ्यायची. बघा व्यवस्थित अशी सगळी दोडकी अशी लावून घ्यायची आणि वरतून आता आपल्याला हा मसाला टाकायचा आहे. आणि मसाला टाकला की लगेच आपल्याला वरतून असं पाणी ओतायचंय. हे बघा दोडक्यांच्या असं वरती थोडं पाणी ओतायचं. जर अशी फक्त हे बघा अशी काविलतान अशी हलवायची, अशी उलट पुलट परतवायची नाहीत हा, अशी हलक्या हातान असं ढवळायचं. हे बघा मधोमध व्यवस्थित. आणि गॅस आपल्याला थोडासा वाढवायचा आहे, फास्ट करायचा आहे. मीठ काय आपण मसाला टाकलेला आहे त्यामुळे आता टाकायची गरज नाही. आणि आता आपल्याला ह्यात टाकायचं आहे गूळ. गूळ तुम्ही ह्यात टाकाच हा, म्हणजे या भरल्या दोडक्याची चव आणखीन वाढते. मस्त अगदी तिखट, थोडीशी गोड चव अगदी भारी लागते, त्यामुळे गूळ आपल्याला ह्याच्यात हा टाकायचाच आहे. गॅस आपण थोडासा वाढवूया. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचंय आणि दोडक्याला मस्त असा एक कड काढून घेऊया. अगदी मस्त असा कड आलाय बघा, असा कड यायला पाहिजे. आणि असा कड आला की गॅस आपल्याला कमी करायचा आहे, फक्त असं कावील त्यांना असं थोडंसं ढवळायचं, उलट पुलट करायचं नाही. आता दोडके आपोआप छान शिजतात. आणि पाणी पण बघा असं दोडक्यांच्या वरती हवं, हे बघा असं एवढं. आपण आता गॅस कमी करून ह्याच्यावरती झाकण ठेवूया. आणि झाकण पण ना आपल्याला असं पॅक झाकण ठेवायचं, पोकळ झाकण ठेवू नका. म्हणजे पॅक झाकण ठेवलात ना की आतल्या छान अशी वाफेवरती गॅस कमी करून दोडकी मस्त अशी शिजतात. पूर्ण गॅस कमी करून झाकण ठेवलंय मी. आणि आता आपण ही दोडकी छान अशी शिजवून घेऊया. पहिले एक 6 ते 7 मिनिटं झालेली आहेत, आता आपण बघूया. मध्येच आपण अशी चेक करायची हा, म्हणजे खूपच अशी ती नरम होतील आणि दोडक्यातून सगळा असा मसाला तो बाहेर येईल. मस्त अशी शिजतायत बघा. अशी ना कावेल तर थोडीशी अशी नरम लागायला लागल्यात, म्हणजे दोडके ते शिजतायत, पण अजून थोडीशी शिजायला हवी आहेत, म्हणून आपण पुन्हा झाकण ठेवूया आणि गॅस कमी करून शिजवून घेऊया. आणखीन एक 2 ते 3 मिनिटं गॅस कमी करून हा dodaka मी शिजवून घेतलाय. अगदी मस्त वाफ लागली आहे आणि कट पण बघा किती मस्त आलाय, तेल अगदी भारी सुटलंय. आणि हा गावरान पद्धतीने बनवलेला चमचमीत रशेदार रसरशीत bharla dodka खाण्यासाठी तयार आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. दिसायलाच बघा किती भारी दिसतोय dodka, अगदी बघूनच हा खावासा वाटेल. आणि dodka पण शिजलाय बघा, तुम्हाला मी दाखवते. हे बघा अगदी मस्त शिजलाय बघा.
आणि दोडका पण बघा असा अख्खाच्या अख्खा राहिलाय, मसाला त्यातून अजिबात असा बाहेर आला नाही. बघा किती मस्त दिसतोय. असा आपण हा शिजवून घ्यायचा. जास्त तुम्ही शिजवलात, मऊ केलात तर हे सगळं असं नरम होणार, सगळे काप दोडक्याचे नरम होणार. म्हणून आपण असं शिजवून घ्यायचा. म्हणजे शिजला पण पाहिजे आणि अख्खाच्या अख्खा असा राहिला पण पाहिजे. गावरान पद्धतीने बनवलं अगदी चमचमीत, रसरशीत आणि रस्सेदार हे भरलं दोडकं खाण्यासाठी तयार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. पण तुम्ही हे भरल्या दोडक्याची रेसिपी अशीच्या अशी नक्की घरी बनवून बघा. भाकरीबरोबर, चपातीबरोबर अगदी भारी लागते खायला, नक्की सगळ्यांना आवडणारच. Thank you.